नमस्ते फ्रेंड्स, उन्हाळी वाळवण म्हटलं की सर्वांना टेन्शन असते. पापड कुठे वाळवायचे, पीठ कसे बनवायचे, असे सर्वच बरेच प्रश्न माझ्या मैत्रिणींना म्हणजे सर्वच गृहिणींना पडलेले असतात. आज मी खूप सोप्या पद्धतीने नाचणीचे पळी पापड अगदी घरातीलच पिठामध्ये कसे बनवायचे, पीठ कसे तयार करायचे किंवा पीठ कसे शिजवायचे, पीठ कितपत शिजवायचे असे मी आजच्या व्हिडिओमध्ये अगदी समजून सांगितलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि मस्त असे कुरकुरीत नाचणीचे पापड बनवा. रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे परफेक्ट साहित्य आणि प्रमाण घ्या. हे पापड मी अगदी पहिल्या दिवशी घरातच माझ्या गॅलरीमध्ये बनवले आणि दुसऱ्या दिवशी छान असे उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. चला तर मग फ्रेंड्स, वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नाचणीचे पळी पापड बनवण्यासाठी इथे मी नाचणी बाजारातून आणली, स्वच्छ साफ करून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने त्याला तीन ते चार वेळा धुवून घरातच फॅनखाली नाचणी अशा प्रकारे सुकवून घेतली आणि त्याचं पीठ गिरणीतून दळून आणलेलं आहे. तर तुम्ही इथे तुम्हाला जर ही प्रोसेस करायची नसेल तर या पापडांसाठी तुम्ही इथे बाजारातून पीठसुद्धा विकत आणू शकता. रेडीमेड पीठ बाजारामध्ये सहज मिळते. आता बघा, अशा झिरो नंबरच्या चाळणीने आपल्याला असं पीठ हे चाळून घ्यायचं आहे छानपैकी आणि ह्याच्यामध्ये जो कोंडा उरतो ना तो कोंडा आपल्याला ह्या पिठामध्ये अजिबात वापरायचा नाही, तो फेकून द्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे ते पीठ मोजल्यानंतर एक ही मोठी वाटी भरून आपले पीठ तयार झालेले आहे. त्यानंतर इथे ज्या वाटीने आपण नाचणीचे पीठ मोजले त्याच वाटीने इथे पाव वाटी मी तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण ज्या वाटीने मोजलं त्याच वाटीने इथे आपल्याला अडीच वाट्याबरोबर पाणी घालायचं आहे. पीठ मोजताना आपण इथे सव्वा वाटी पीठ घेतलं म्हणजे एक वाटी नाचणीचं पीठ आणि त्यानंतर पाव वाटी इथे आपण तांदळाचं पीठ घेतलंय. त्यासाठी इथे मी अडीच वाट्या खाली पातेल्यामध्येच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. म्हणजे मी हे पातेलं गॅसवर नाही ठेवलं, खालीच ठेवलेलं आहे आणि खालीच आपल्याला हे पाणी मिक्स करायचे जेणेकरून गॅसवरती काही गुठळ्या वगैरे होतात तर त्या होणार नाही. आता हे पाणी आपल्याला मिक्स करत असताना ज्या काही गुठळ्या वगैरे असतील किंवा जर पीठ कुठे घट्ट राहिलं असेल तर ते आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. गॅसवर इथे मी जाडबुडाचं पातेलं ठेवलं आहे, शक्यतो पातेलं असं जाड असावं. आता बघा, ज्या वाटीने आपण इथे पीठ मोजलं त्याच वाटीने आपल्याला याच्यामध्ये या पातेल्यामध्ये आपल्याला चार वाट्या पाणी इथे घ्यायचंय. म्हणजे जवळजवळ आपल्याला इथे सहा वाट्या आणि वरती अर्धी वाटी म्हणजे सहा साडेसहा वाट्या इथे आपल्याला पाणी घ्यायचंय. सव्वा वाटी आपल्याला पिठासाठी इथे साडेसहा वाट्या पाणी घ्यायचंय टोटल. म्हणजे खाली आपण पातेल्यामध्ये अडीच वाट्या पाणी मिक्स केलं आणि त्यानंतर इथे पातेल्यामध्ये चार वाट्या पाणी घेतले. आता बघा, याच्या या पाण्यामध्ये आपल्याला पापडखार घालायचा आहे एक चमचा. पापडखार घातल्यामुळे काय होतं की आपले पापड जे असतात ना मस्त असे हलके फुलके बनून तयार होतात. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, जास्त मीठ पण नाही घालायचं कारण पापड सुकल्यानंतर थोडे पापड आकाराने लहान होतात आणि मीठ मग जास्त होऊन जातं, म्हणून पा पापडामध्ये कधी पण मीठ हे अंदाज घेऊनच घालायचं आहे. आता बघा, इथे मी भाजलेली ओवा जिऱ्याची पावडर करून ठेवली होती, ती आपल्याला याच्यामध्ये दोन चमचे घालायची आहे. त्यानंतर बघा तीळ घालायचे, तिळाने खूप छान अशी चव येते पापडांना.
त्यानंतर इथे दोन चमचे आपल्याला तेल घालायचे. चमच्याचा आकार बघून घ्या, त्यापेक्षा जास्त तेल घालायचं नाही. दोन चमचे आपल्याला इथे तेलाचा वापर करायचा आहे. तेल जर जास्त झालं तर पापडांना तेलाचा वास लागू शकतो. आता बघा इथे आपल्याला हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत सुरुवातीला गॅस मोठा ठेवला तरी पण चालेल. आता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता काय करायचं आहे की अशी जी चाळणी आहे ना झिरो नंबरची, त्या झिरो नंबरच्या चाळणीने काय करायचं आहे आपल्याला जे हे नाचणीचं पीठ आपण खालीच पातेल्यामध्ये मिक्स केलेलं ते पीठ आपल्याला काय करायचं आहे इथे अशा चाळणीने आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे, कारण जो कोंडा वगैरे येतो तो कोंडा आपल्याला इथे पिठामध्ये जरासुद्धा वापरायचा नाही, जेणेकरून आपले पापड कडक वगैरे होतील. सुरुवातीला पीठ आपण चाळूनच घेतलं होतं तरी सुद्धा ह्या पिठामध्ये काही कोंडा हा राहतोच आणि हा कोंडा आपल्याला इथे बिलकुल वापरायचा नाहीये पापड करताना. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये पीठ मिक्स केल्यानंतर सुद्धा आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे आणि गाळल्यानंतर गाळल्यामुळे काय होतं की बघा अशा प्रकारचा जो कोंडा आहे ना तो वरती उरतो आणि हा आपल्याला फेकून द्यायचा आहे, आपल्या पापडामध्ये इथे बिलकुल वापर करायचा नाही. आता जे खाली पातेल्यामध्ये जे पाणी आणि पीठ मिक्स झाले ते मध्ये मध्ये आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये असं हलवायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे नाही होणार. आता बघा सगळंच पीठ आपलं इथे गाळून झालेलं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम टू हाय करायची आहे. थोडी थोडी लक्ष द्यायचं आहे पिठाकडे आणि गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत आपल्याला इथे. मंद ते मीडियम गॅस आपल्याला इथे करायचा आहे आणि पीठ असं छानपैकी वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला पीठ असं छान शिजवून द्यायचं आहे. काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या गुठळ्या मोडत मोडत काय करायचं आपल्याला हे सतत पीठ असं हलवतच राहायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकताय आपल्या पिठाला किती रंग छान आलेला आहे. अजिबात इथे पीठ काळं पडलेलं नाही किंवा काळं दिसत नाही. जो कोंडा आलेला होता तो आपण सर्व व्यवस्थित गाळून घेतल्यामुळे इथे आपलं पीठ बघा जरा पण काळं पडलेलं नाही. अशा प्रकारे पीठ असं छान कोंडा आपल्याला गाळूनच घ्यायचा आहे, जेणेकरून आपले पापड अजिबात काळे पडणार नाही. आपल्याला हे पीठ जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटं मस्तपैकी गॅसवर शिजवूनच द्यायचं आहे. शिजवून जर पीठ नाही दिलं तर आपले पापड पापडांना तडा वगैरे जाऊ शकतो किंवा मध्येच तुकडे वगैरे पडतील पापडाचे. तर अशा प्रकारे आपल्याला बघा हलकासा रंग बदलेपर्यंत इथे पीठ शिजवूनच द्यायचं आहे. खूप छान असं इथे आपलं पीठ शिजवून तयार झालंय. पिठाचा रंग देखील बदललाय आणि तुम्ही पिठाचा थिकनेस बघू शकताय, म्हणजे जाड पीठ किती ठेवलंय मी, अजिबात पातळ दिसत नाहीये. तर अशा प्रकारे आपल्याला इथे पीठ शिजवून घ्यायचंय आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे पीठ एका कागदावरती, प्लास्टिकच्या कागदावरती आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी कागदाला एकही थेंब तेलाचा नाही वापर केलाय. आणि अशाच प्रकारे आपल्याला काय करायचंय, पळीच्या साहाय्याने थोडं थोडंसं पीठ पळीमध्ये घ्यायचंय आणि गोलाकार आपल्याला हे पापड असे घालून घ्यायचे आहेत. पटकन आपल्याला हे पीठ हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. नंतर जर पापडांना घालायला उशीर केला तर हे पीठ हळूहळू थंड झाल्यानंतर घट्ट होऊ शकते, त्याच्यामुळे गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पापड जे आहेत ना ते पटापट घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड पण नका करू आणि खूप जास्त पातळ पण करू नका. मीडियम आकारामध्ये आपल्याला हे पापड घालून घ्यायचे आहेत. मस्त असे गोल गरगरीत पापड इथे बनवून तयार होतात. अशाच प्रकारे इथे मी सर्वच हे पापड घालून घेते. तुम्ही इथे बघू शकताय जवळजवळ सव्वा वाटी पिठामध्ये इथे जवळजवळ एकशे वीस ते शंभर पापड बनवून तयार झालेले आहेत. खूप मस्त असे हे पापड चवीला सुद्धा लागतात आणि झटपट असे बनवून तयार होतात. पहिल्या दिवशी हे मी घरातच फॅन खाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी मात्र छान असे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतले आहेत पापड. अशा प्रकारे पापड जर आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवले तर वर्ष ते दोन वर्ष पापड खराब होत नाही. हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. मस्त असे पापड इथे वाळून तयार झालेत. आता मी तुम्हाला यापैकी काही पापड तळून दाखवते. पापडाची साईज तुम्ही बघून घ्या. पापड अगदी दुप्पट तिप्पट फुलतात आणि मस्त असे हलके फुलके बनवून तयार होतात. आणि आपण ह्या पापडामध्ये तीळ घातलेले होते, त्याच्यामुळे तिळाची तर खूपच छान चव येते पापडांना. असे हे नाचणीचे हलके फुलके आणि खूप सोपे होणारे पापड ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच तुम्ही बनवा. आणि रेसिपी आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही हे पापड बनवल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुमचे पापड हे बनवून कसे तयार झाले ते, आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.